अयोध्यातील रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा प्रसंगी घराघरात दिवाळी व गुढीपाडव्यासारखा उत्सव साजरा करा असे आवाहन देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी केले. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे श्रीराम अक्षदा मंगल कलश यात्रा अयोध्या आयोजित संत संमेलनास संत महंतांसह श्रीराम भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे रामलल्ला हे सिंहासनावर आरूढ झाल्यानंतर तीर्थक्षेत्र अयोध्या नगरी ही जागतिक आध्यात्मिक नगरी जगामध्ये बनेल असा विश्वास गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. 22 जानेवारी रोजी अयोध्यात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होत असताना घराघरात दिवाळी व गुढीपाडवा पद्धतीने हा उत्सव साजरा करा असे आवाहन गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. श्रीराम जन्मभूमी ट्रस्ट तीर्थक्षेत्र अयोध्या व विश्व हिंदू परिषद नगर जिल्हा यांच्या वतीने संत संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या संत संमेलनाच्या अध्यक्षस्थानी गुरुवर्य भास्करगिरी महाराज हे होते. या कार्यक्रमास त्र्यंबकेश्वर येथील परमपूजनीय माधवदास राठी महाराज, देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशनंदगिरी महाराज, उद्धव महाराज मंडलिक, आळंदीतील हरिभक्तपरायण नरहरी महाराज, साध्वी लतामाई महाराज, महंत सुनीलगिरी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत रमेशानंदगिरी महाराज, विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांत कार्याध्यक्ष डॉक्टर जनार्दन महाराज मेटे, महंत योगी दीपकनाथ महाराज, जंगली महाराज आश्रमाचे महंत बाळकृष्ण महाराज, भगवान महाराज जंगली यावेळी उपस्थित व्यासपीठावर होते. यावेळी उपस्थित संत महंतांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्राच्या प्रतिमेचे व अयोध्येतून आलेल्या मंगल अक्षदा कलशाचे पूजन करण्यात आले. यावेळी हात उंचवून सियावर रामचंद्र की जय, जय जय श्रीराम असा जयघोष करण्यात आला.
भगवान श्रीरामाच्या अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाच्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम येत्या 22 जानेवारीला सर्व प्रकारच्या वैभव संपन्नतेमध्ये पार पडणार आहे. त्यानिमित्त देशातील सर्व संत महंत आणि सर्व देशप्रेमी बांधवांना आपल्याला भगवान श्रीरामाच्या अयोध्येमधून पूजा केलेल्या ज्या अक्षता आहेत, पदस्पर्श, मूर्तीचा पदस्पर्श करून त्या अक्षता आपल्याकडे आलेल्या आहेत.
त्या अक्षता अयोध्येहून प्रांतामध्ये आल्या, देशात प्रांत केले. आपले जे प्रांत शासकीय आहेत त्यापेक्षा परिषदेचे प्रांत अधिक आहे. प्रत्येक प्रांताला मुख्य कलश आला, त्याच्यानंतर प्रांतातून जिल्ह्याला गेले, जिल्ह्यातून सर्व तालुक्याला त्याचं वितरण झालं आणि तालुक्यातून प्रत्येक गावागावात, तालुक्यात जेवढे गाव आहेत त्या गावागावापर्यंत सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये, परिषदेचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहोत. झाला त्यावेळेस आपले राम भक्त घोषणा देत होते, राम लला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. आम्ही इथंच प्रभू आम्ही येऊ पुन्हा इथंच मंदिर बांधू आणि मोठ्या भव्य प्रमाणात मंदिर बांधू. ती घोषणा सत्य ठरली आणि ती घोषणा आज आपण आता आपल्या डोळ्याने पूर्ण झालेली पाहून राहिलो. येत्या 22 जानेवारीला प्रभू रामचंद्र सिंहासनावर आरूढ होणार आहे आणि त्याच्यानंतर येत्या 2-3 वर्षामध्ये राहिलेलं काम पूर्ण होईल. अयोध्या ही जागतिक आध्यात्मिक नगरी होणार आहे जगामध्ये आणि अयोध्येला येण्याकरता जगातून कुठल्याही देशातून आलं की तो डायरेक्ट अयोध्येला येईल अशा प्रकारची विमानतळाची रचना आहे, रेल्वे त्या पद्धतीची आहे. हे सगळी सगळी मंडळी येतील, त्याप्रमाणे बाजारपेठ, राहण्याची व्यवस्था आहे, सगळी सगळी नवी अयोध्या सगळी साकारल्या जाऊन आलेली आहे. पक्ष म्हणून नाही तर एक राम भक्त म्हणून आपण त्यांचं नाव घेऊया. सगळे काम आपले चालू आहे आणि त्याच्यानंतर या न्यासामार्फत हे सगळे अनेक कामं झालेले आहेत. आपलं ठीक आहे, पण रामललाच्या पुढे हे सगळ्यांना सोडलं पाहिजे असा आपण श्रेष्ठीने आदेश दिला आणि सर्व संत तयार झालेले आहेत. आणि तो कार्यक्रम तिथे जे संत जातील त्यांनाही तो प्रत्यक्ष पाहायला मिळणार नाही. साधारण 20-25 जे संत तिथं प्रधानमंत्र्यांचे जे काही संरक्षण असतील, काही ब्रह्मवृंद मंडळ असतील, ठराविक मंडळीच त्या ठिकाणी मूर्ती स्थापना होईल. तो कार्यक्रम जिथं संत बसलेले असतील त्या सभागृहामध्ये, मंडपामध्ये, त्या टीव्हीच्या माध्यमातून पडद्यावर तो दिसणार. तो जो कार्यक्रम आपल्याला तिथं दिसणार आहे तोच कार्यक्रम आपल्या घरातही दिसणार आहे. म्हणून आपण तिथं गर्दी करून आपले हाल हाल करून घेण्यापेक्षा ज्यांचं ज्यांचं निमंत्रण आहे त्यांनी तिथे अवश्य आलंच पाहिजे. पण आपल्याला प्रभू रामचंद्राचं निमंत्रण हेच मिळालेलं आहे. आपण आपल्या गावात, आपल्या मंदिरात, आपल्या गल्लीत, आपल्या घरात अतिशय दिवाळी आणि गुढीपाडवा, गुढ्या उभारा, दिवे लावा. हनुमान चालीसा, रामरक्षा आणि प्रभू रामचंद्राची आरती अन्नदान करा. हा कार्यक्रम आपल्याला गावागावात करायचा आहे. आता या अक्षता वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्याच्याकरता आपण इथं एकत्र आहोत. या अक्षता आपल्याला देण्यात येतील, आपल्या घराघरात येतील. म्हणून या अक्षता आपल्याकडे आलेल्या आहेत. आपल्याला दोन व्यक्तीमध्ये कुठलीच सुद्धा दुजाभाव होता कामा नये. जात, धर्म, पंथ हे गरजेनुसार सन्मानाने, काही अभिमानाने झाले, काही स्वाभिमानाने झालेले आहे, पण सर्वांचा स्वाभिमान एकच असला पाहिजे. भारत आमचं एक राष्ट्र आहे, भारत माता आमची आहे. भले तुम्ही नमाज पढा का चर्चमध्ये जा, कुठेही जा, स्वाभिमान ठेवा. जर स्वाभिमान ठेवत नसाल तर भारत माता तुम्हाला धक्का लावल्याशिवाय राहणार नाही. हे आपल्याला आपण अनुभवलेलं आहे.
या ठिकाणी हरिभक्तपरायण आणि विश्व हिंदू परिषदेचे काम करणारे, ज्यांनी अनेक वर्षापासून ही धुरा श्रीरामाच्या या पवित्र मंदिराची उभारणीच्या कामामध्ये ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित करण्याचं नियोजन केलं आहे, हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज. कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला सर्वांना सांगितली आहे, पण सर्वांना जाणं शक्य नाही. तरी महाराजांनी संदेश आणि संकेत दिला आहे की त्या दिवशी आपल्याच घरी जशी आपण दिवाळी साजरी करतो, दिवाळीचा उत्सव महोत्सव साजरा करतो, असाच रामलल्लाच्या या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने आपल्याच घरी, आपल्याच मंदिरात, आपल्याच परिसरात आसपास गुढिया उभारून गुढिया तोरणे, करती कथा गाती गाणे, या संत वचनाप्रमाणे आपल्याच घरी तो उत्सव करायचा आहे. आणि दीप प्रज्वलन करून श्रीराम रक्षा, हनुमान चालीसा जे आपल्या आपण सर्व करतात. आपल्या देशामध्ये ह्या तीन मंदिराची समस्या मोठी मोठी आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रभू रामचंद्रांचा अवतार कार्य त्रेतायुगात झाला. अवतार त्रेतायुगात, चार युग आहे, कृत, त्रेता, द्वापार आणि हा कलियुगामध्ये रामलल्लाच्या मंदिराचा निकाल लागला तेव्हा कुठं आता मंदिर किती वर्षे झाली? कृत, त्रेता, द्वापार आणि कलियुगामध्ये निकाल लागतो, ही केवढी मोठी खेदाची गोष्ट आहे. आणि अशा या ठिकाणी त्या ठिकाणी भव्य दिव्य राम भक्तांच्या माध्यमातून मंदिराची वारणी आपल्याकडे आता आहे. पत्रिका निमंत्रण आमंत्रण जे त्याच्यात सर्व काही खुलासा आहे दिलेला आहे. काशीचा प्रश्न, मथुरेचा प्रश्न, अयोध्येचा प्रश्न किती वर्षापासून आणि त्याची जवळ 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 आपल्या सर्वांनी हात त्याचे रूपांतर ते सगळं साकार स्वप्न साकार होणार आहे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सर्व संतांचं, सर्व महंतांचं, सर्व वारकऱ्यांचं या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांप्रती.